KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरुम शहर परिसरातील विठोबाच्या माळावरील सर्वप्रथम आपण विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊया. त्याचबरोबर आज यात्रेनिमित्त तुम्ही काही दृश्य पाहत आहात की विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे विठोबाची माळ भक्तांच्या मांदियाळ्यांनी फुललेली आहे आणि या विठोबाच्या माळावर जे प्रतिवर्षी यात्रा भरली जाते त्या यात्रेनिमित्त संपूर्ण विविध राज्यातून काही लोक छोटे मोठे ठेले लावून व्यापारासाठी येत असतात. तर या व्यापाऱ्यांना आपण मुरुम शहर परिसरातील नागरिकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीनेही प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी म्हणजे यथोचित चोख बंदोबस्त लावला जातो की जेणेकरून कायदा सुव्यवस्था बिघडू नये, त्यासाठी पोलीस प्रशासनही प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या शहर परिसरामध्ये जी यात्रा भरवली जाते ही यात्रा शांततामय वातावरणात पार पडण्यासाठी आपण सर्वांनी मिळून सहकार्य करणे गरजेचं आहे. आणि KARMDAND मराठीवरच्या स्पॉट बातमीच्या माध्यमातून आपण ह्या माळावर भरलेले यात्रेचे जे दृश्य आहेत ते दृश्य आपण पाहत आहोत. यानंतर उद्या हीच यात्रा मुरुम शहरात भरणार आहे, म्हणजे त्याला शिळी यात्राही म्हणली जाते. KARMDAND मराठी वरती channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहर परिसरातील विठोबाच्या माळावर. आज रोजी विठोबाच्या माळावर यात्रा भरलेली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी यात्रेचे योग्य असे नियोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या परंपरेनुसार प्रतिवर्षी विठोबाच्या माळावर यात्रा भरवली जाते आणि या यात्रेनिमित्त मुरुम शहर व परिसरातील भाविकांची मांदियाळी या माळावर उपस्थित राहतात आणि यात्रेचं यथोचित आनंद घेतात, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतात. तर आजच्या रोजी आपण पाहत आहोत की मुरुम शहर परिसरातील म्हणजे विठोबाच्या माळावरती आता दुपारी सुंदरवाडी येथून दुधागिरी महाराजांची पालखी येते. पालखीच्या नंतर जो यात्रेचा जो स्वरूप असतो एकदम मोठा स्वरूप यात्रेला प्राप्त होतो. यात्रेच्या ठिकाणी तुम्ही पाहतात की सर्व सोयी नियुक्त म्हणजे सर्व काही जे विविध राज्यातून परराज्यातून खेळ खेळणी वगैरे सगळ्या गोष्टी, जसे म्हणतात ना एक म्हण आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. तसंच या लहान मुलांच्या साठी आपण पण ज्यावेळेस लहान होतो या यात्रेसाठी यायचो, तर लहान मुलांसाठी ही यात्रा आणि एकदम अगदी भक्तिमय वातावरणात पिढ्यानपिढ्या ही यात्रा भरवली जाते. फक्त फरक एवढाच झालेला आहे की जो पूर्वी यात्रा भरवली जायची की पहाटेपासून बैलगाड्या या यात्रेनिमित्त बैलगाड्या यायच्या, परंतु आज परिस्थिती अशी आहे की या बैलगाड्याची जागा मोटरसायकल किंवा वाहनांनी घेतलेली आहे. परंतु पूर्वीची जी यात्रा होती ते बैलगाड्यातून जे येऊन सकाळी पहाटेपासून मुरुम शहर परिसरातील म्हणजे मुरुम असेल, बेळंब असेल, कोतळी असेल, भुसणी असेल, नाईकनगर असेल किंवा जे तांडा वस्ती आहेत परिसरातील सुंदरवाडी असेल, तर विविध परिसरातून हजारो भाविक या यात्रेसाठी उपस्थित राहतात. त्याचबरोबर या यात्रे ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खवय्यागिरींना सुद्धा जो म्हणजे या भागातलं जो फेमस वस्तू आहे, सेव चिडा म्हणा, पेढा म्हणा, बासुंदी म्हणा, विविध वस्तूंचे जे नियोजन या यात्रेच्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर आज रोजी जो विठोबाच्या माळावर यात्रा भरवली जाते, हीच यात्रा उद्या दुसऱ्या दिवशी मुरुम शहरात ही यात्रा भरवली जाते. म्हणजे आजचा हा यात्रा आणि उद्या परत मुरुम शहरात जी यात्रा भरवली जाते त्याला शिळी यात्रा म्हणून म्हणली जाते, कारण मुरुम शहरात ही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज जो विठोबाच्या माळावर जो यात्रा भरवली जाते, पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे आणि ही परंपरा आज तागायत त्याच भक्तिमय वातावरणात, त्याच भाविकांच्या अलोट भाविकांच्या उपस्थितीत ही यात्रा पिढ्यानपिढ्या संपन्न होत आहे आणि आज रोजी ही ती यात्रा भरवली आहे आणि उद्या परत मुरुम शहरात ही यात्रा भरवली जाणार आहे. त्याचबरोबर आपण यात्रेमध्ये जे विविध राज्यातून, परराज्यातून जे खेळ खेळणी घेऊन आलेले लोक आहेत त्यांचे ते पण आपण यात्रेच्या माध्यमातून पाहणार आहोत. जसं आईन्स्टाईन म्हणतात ना की लहान मुलामधील आढळणारी चौकशीवरती म्हणजे ज्ञानाची भूक होय, त्याच पद्धतीने या ठिकाणी जे विविध प्रकारचे खेळणी येतात, म्हणजे लहान लहान गाड्या म्हणा किंवा मोटरसायकल म्हणजे प्लास्टिकच्या खेळणी असतात, त्या खेळणीच्या माध्यमातून किंवा JCB वगैरे जे असतात त्या खेळणीच्या माध्यमातून, विमान असेल, बस असेल, तर याची पुरेपूर माहिती लहान मुलांना त्यांचा अभ्यास व्हावं त्याच पार्श्वभूमीवर आपल्या भारत देशामध्ये अनेक वर्षापासून हा खेळणी विविध यात्रेमध्ये उपलब्ध करून दिले जातात आणि याच खेळणीच्या माध्यमातून आपल्या लहान मुलांच्या शिक्षणामध्ये भर पडत असते. म्हणून आईन्स्टाईन म्हणत असतात की लहान मुलामधील आढळणारी चौकशीवरती म्हणजे ज्ञानाची भूक होय. तर हेच ज्ञानाची भूक भागवण्याचं काम या यात्रेच्या निमित्त पण केलं जातं. त्याचबरोबर या यात्रेनिमित्त आपलं धर्म, संस्कार, परंपरा जोपासण्याचं काम या गेल्या अनेक वर्षापासून, अनेक पिढ्यानपिढ्या परंपरेपासून या भारत देशाची संस्कृती आज ही जोपासली जाते, टिकवली जाते आणि अगदी भक्तिमय वातावरणात यात्रा असतील, सण उत्सव असतील तर अगदी भक्तिमय वातावरणात अलोट गर्दीमध्ये साजरी केली जाते. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.